नमस्कार शेतकरी बांधवांनो, अखेर सरकारने शेतकऱ्यांकरिता नवीन जी आर काढलेला आहे, ते म्हणजे दुष्काळी नुकसान अनुदान वाटप. हे दुष्काळ अनुदान वाटपाचे पैसे राज्य सरकारकडून प्रत्येक जिल्ह्याकडे पाठविण्यात आलेले आहे व हे पैसे प्रत्येक तालुक्यानुसार वाटप केले जातील व हे पैसे तालुका लेवलवर आल्यानंतर तहसील कार्यालयातील तहसीलदार नुसार म्हणजेच महसूल विभागाकडून प्रत्येक पात्र असलेल्या शेतकऱ्याला मिळतील. प्रत्येक पात्र असलेल्या शेतकऱ्याला एक विशिष्ट नंबर दिला जाईल, त्याला आपण वी के नंबर असे म्हणू शकतो. पात्र असलेल्या शेतकऱ्याचा वी के नंबर या यादीमध्ये असेल. ही वी के नंबर असलेली यादी महसूल विभागाकडून तलाठी कार्यालय किंवा ग्रामसेवक कार्यालयाकडे पाठवली जाईल. त्या यादीत जर तुमचा नंबर असेल तर तुम्ही तो नंबर घेऊन जवळच्या तुमच्या जवळच्या असलेल्या सी एस सी सेंटर किंवा ग्राहक सेवा केंद्रात जाऊन के वाय सी करून घ्यायची, जेणेकरून तुमच्या खात्यात लगेचच दुष्काळ नुकसानीचे पैसे जमा होतील. तर आता याकरिता पात्र असलेले तालुके व शेतकरी यांची माहिती आपण पुढील प्रमाणे पाहू. माझं नाव सतीश वानखडे व कृषी विकास हे माझं चॅनल. मी या चॅनलमार्फत तुम्हाला शासनाच्या अशाच नवनवीन जी आरबद्दलचे अपडेट देत राहतो. तर तर मित्रांनो, तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला कुठेही स्किप न करता व्हिडिओ पूर्ण पहा, जेणेकरून तुम्हाला या जी आरबद्दलची पूर्ण अपडेट मिळेल. तर यासाठी पात्र असलेले चाळीस जिल्हे तालुके ठरविले होते. आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिले. तर मित्रांनो, यामधील पात्र शेतकरी कोण? तर मित्रांनो, जर तुमच्या गावात शंभरपैकी वीस लोकांचं नुकसान झालेलं असेल व त्यांचाच पंचनामा झालेला असेल तर ते वीस शेतकरी पात्र असतील. ते वी के नंबरकरिता त्या शेतकऱ्यांचेच नावे येतील. पण बऱ्याच तालुक्यांना सरसकट दुष्काळ जाहीर करण्यात आले. जर तुमचा तालुका सरसकट दुष्काळ जाहीर केलेला असेल तर तुमच्या गावाची यादीत हे तुमचा पटवाऱ्याकडे पाठवली जाईल व तुमचे नावसुद्धा त्या यादीत अवश्य असेल. त्या यादीमधील वी के नंबर घेऊन तुम्ही तुम तुम्हीसुद्धा के वाय सी करून तुमचा दुष्काळी मोबदला मिळवू शकता. तर धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल. असेच शासनाच्या नवनवीन जी आरचा अपडेट तुम्हाला मिळत राहील. तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करत राहा. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.